आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, जिल्ह्याचे दुसरे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव घोगरे, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार मोहनांना हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, मिनलताई खतगावकर, आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, वसंतरावजी सुगावे, रामदास पाटील सोमठाणकर, आमचे पठाण साहेब, डॉक्टर विक्रम देशमुख, परवा दादांच्या उपस्थितीत प्रवेश केलेले आमचे गफार खान साहेब, माजी उपमहापौर संजय सिंगजी गिल, सर्व पदाधिकारी, तसं आता युवा पदाधिकारी आमचे बरेच तिकडं आहेत, आणि सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित बांधव. एक 2-3 दिवसापूर्वी पत्रकार परिषदेचा आपल्याला निरोप आला होता, परंतु माझ्या लक्षात नव्हतं की त्या दिवशी शिमगा आहे नेमकं, मी दुसऱ्या दिवशी समजलो. आणि मग ती पत्रकार परिषद आपण तात्काळ तुम्हाला निरोप करून थांबवली आणि आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात. मी सर्वांचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तर्फे स्वागत करतो. बोलवण्याचं मुख्य कारण, जिल्ह्यामध्ये आता मोठं परिवर्तन होत आहे. ज्यांनी अनेक वर्ष लोकसभेत प्रतिनिधित्व केलं, अनेक वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केलं, अनेक वर्ष राज्य सरकारमध्ये प्रतिनिधित्व केलं, ते जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय खतगावकर साहेब, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौभाग्यवती मिनलताई खतगावकर यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये 23 तारखेला होत आहे. 23 तारखेला नरसी येथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, कारण त्या सगळ्या भागातल्या लोकांना एक सेंटर पॉईंट व्हावं म्हणून नरसी या ठिकाणची निवड केली. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा, प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे, माजी मंत्री नवाब मलिक, त्याबरोबर अनेक नेते मंडळी, सहकार मंत्री आणि ज्यांच्याकडे आपल्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी परवा दिली ते आपले शेजारचे बाबासाहेब पाटील, यासह अनेक पदाधिकारी, अनेक नेते मंडळी हे खतगावकर साहेबांच्या प्रवेशाच्या निमित्तानं त्या ठिकाणी येणार आहे. भव्य असा सोहळा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यामध्ये माननीय खतगावकर साहेबांचा आणि दादा, मी दादा शब्द याच्यासाठी टाळालो की दोन दादा, आता दोन दादा झाले, त्याच्यामुळं दादांचा प्रवेश त्या दादांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. तेव्हा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम होईल याची पूर्वकल्पना द्यावी यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी बोलून माझ्यासाठी काही विचारायचे असं विचारानंतर दादाकडे माईक मी सुपूर्द करतो.
मागच्या वेळेला त्यांचा प्रवेश होणार होता, रद्द का झाला? मागच्या वेळेस प्रवेश करणार होतो. मागच्या वेळेस जेव्हा हंबर्डे साहेबांचा झाला त्यावेळेला काही राहिलं होतं का बोलून?
हंबर्डे साहेबांचा जेव्हा प्रवेश झाला तेव्हा दादांचा प्रवेश होणार होता हे कोणतरी तुम्हाला चुकीचं सांगितलं, आणि तेव्हा करायचं असता तर मग आज करायची काय गरज होती, तेव्हाही झालं असताना. परंतु त्या भागामध्ये कार्यक्रम घेऊन प्रवेश करायचं होतं, त्याच्यामुळे ते थांबलं होतं.
दादांसोबत आणखी कोण कोण आहे जिल्ह्यात?
अनेक मान्यवर, आता मी तुम्हाला नावं सांगितले तर लोक घरी जातील त्यांच्या, जाऊ नका म्हणून. त्याच्यामुळे थोडं काही काही गोष्टी सिक्रेट ठेवू द्या आम्हाला.
मित्र पक्षातले काय आहेत?
हा,
मित्र पक्षातले काय? मित्र पक्षातले पण काय आहेत?
मित्र पक्षाच्या आणखी कोणालाही आम्ही प्रवेश दिलेला नाही.
पर्टिक्युलर भाजपमधली मंडळी तुमच्याकडे येऊ नयेत असं काय आहे?
भारतीय जनता पक्षाने निलंबित केलेल्याच लोकांना आम्ही प्रवेश दिला, अन्यथा काँग्रेस, राष्ट्रवादी तुतारी आणि उबाठा या कार्यकर्त्यांना आपण प्रवेश दिलेला आहे.
पक्षप्रवेशासाठी नरसी हे सेंटर पॉईंट आहे. पक्षप्रवेशासाठी नरसी हा सेंटर पॉईंट आहे समजा. तर मग आता दादांच्या प्रवेशानंतर राजेंद्र नगर या सेंटर पॉईंट राहील का वसंत नगर राहील?
खतगावकर साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. वसंतनगर आणि राजेंद्रनगर दोन राहणार नाहीत. त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळेजण काम करू.
पुन्हा एकदा नांदेडमध्ये आता दादागिरी सुरू होणार.
आता दोन दादाचा पक्ष म्हणल्यावर आता तुम्ही असं समजा, पण आम्ही दादागिरी कधीच केली नाही. नाव दादा आहे हे दादागिरीमुळं नाही, नाव दादा कार्यकर्त्यांना मायेची ऊब देणारा नेता म्हणून लोकांनी प्रेमाने दादा म्हणलेलं आहे.
दादा दादा शेवटी
माझ्याबद्दल मला काही विचारायचं आहे?
नाही नाही, दादाच आहे. दादा शेवटी पक्ष, दादाचा हा शेवटचा पक्ष राहील का?
हो ना. आणि आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये दादांचा प्रवेश झाल्यावर एक आमची विभागीय बैठक 4 जिल्ह्याची या ठिकाणी होईल आणि त्यानंतर इफ्तार पार्टीला आदरणीय अजितदादा आणि सर्व मान्यवर हे इफ्तार पार्टीला उपस्थित राहतील. त्यांना सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्तानं शुभेच्छा देतील आणि मग त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम संपेल.
साहेब, एक प्रश्न आहे. तुम्ही ज्या पक्षात जाता त्या पक्षाला भरमसाठ वाढ होता, 5 वर्ष त्या पक्षाला उधाण येतो आणि मग नेमकं निवडणुकीच्या तोंडावरती आपण दुसऱ्या पक्षात असता, तिथं पुन्हा तुमचा विजय होतो, पुन्हा नवीन कार्यकर्त्यांची फळी जोडली जाते. म्हणजे या पक्षातलं त्या पक्षाची फळी जोडत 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 नेमकं थांबणार कुठं आहात तुम्ही? म्हणजे
ना, आता मी इथं थांबणार आहे.
आता मला पण कळायला लागले, मी जिथं जातो तिथं माझं फर्स्ट टाईम आलं आहे, सिनियरिटी कोणी काही काउंट करत नाही. आता सिनियरिटी काउंट करण्यासाठी इथून काही बाहेर जायची इच्छा नाही आणि तसंही मी भारतीय जनता पक्षातून स्वतःहून बाहेर गेलो नाही. त्यांची राजकीय ॲडजस्टमेंट, पण माझा एक स्वभाव आहे की मी ज्या ठिकाणी जातो त्या दिवशी त्या ठिकाणी इमानदारीनं आणि प्रामाणिकपणानं काम करतो की तो पक्ष वाढला पाहिजे, म्हणून राष्ट्रवादी वाढवणं ही जबाबदारी स्वीकारून वाढवण्यासाठी प्रयत्न करतो.
सर, मागच्या पद मागच्या ज्यावेळेस आपण पद सगळ्यांना दिले पदाधिकाऱ्यांना, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला प्राधान्य दिलं नसल्याची मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांची चर्चा आहे.
मग इथं जातीवादाचा काही विषय नाही आहे सगळ्याच समाजाच्या, कारण अजितदादांची राष्ट्रवादीवादी समाजवादी विचारधारेच्या याच्यावर चालणारी आहे. नवाब मलिकासारखा एक नेता तिथं नेतृत्व करतोय, त्याच्यामुळं जातीवादाचा विषय नाही आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला 2 MLC मिळाल्या, त्याच्यातली एक MLC मुस्लिम समाजाला देणारा पक्ष हा दादांचा राष्ट्रवादी आहे. त्याच्यामुळं इथं एखाद्या कार्यकर्त्याची नेमणूक करायची राहिली असेल तर त्याचा अर्थ वेगळा काढायची गरज नाही.
सर, आत्ता दुसरे आणखीन एक दादा आले होते, सुरेश दादा, म्हणजे ते पण पक्षामध्ये येणार, म्हणजे तीन दादांचा पक्षाचा आपल्याला बघायला मिळणार आहे.
ते माझ्याकडे काही कामाच्या निमित्तानं मला भेटायला आले, पण योगायोग त्यांना कदाचित पत्रकार परिषद आहे हे माहिती नसावं, पण एक जोडे तर काही होऊ शकते ना.
दादाला भविष्यात का राष्ट्रवादी म्हणून पद भेटणार?
माझ्याकडचं संपलं तर मी दादाकडे माईक देतो. म्हणजे
तुम्हालाच विचारायचं,
हां,
त्या दादाला हो, सुरेश दादा.
पद काही भेटणार, काही कमिटमेंट देणार?
दादांना पद देतो म्हणणं किंवा देण्या इथपर्यंतचा मी मोठा कार्यकर्ता नाही. मी अगोदरही सांगितलं की ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचे गेल्या अनेक वर्षापासून अजितदादांचे सगळ्यांचे संबंध आहेत. मी फक्त एक आग्रही कार्यकर्ता आहे की दादांनी आम्हाला आशीर्वाद द्यायला आमच्यासोबत आलं पाहिजे, ही भूमिका घेणारा मी कार्यकर्ता आहे.
तर काही निष्क्रिय पदाधिकाऱ्यावर कारवाई करणार आहे का?
आता निष्क्रिय पदाधिकारी त्याची व्याख्या कशी करावी मला ते काही कळलं नाही.
पक्ष संघटन वाढवत नाही, स्वतःच भलं करतात वगैरे.
पक्ष संघटन वाढवत आहेत, कसं आहे, इंजन जसं बसलं तसं डबे पळतात. एखाद्या वेळेस इंजन कमजोर असेल तर डबे पळाले नसतील. आता इंजन डबल इंजन झाले, आता हे तुम्हाला बघा ना, त्याच्यामुळं जी स्पीड पाहिजे तुम्हाला ती स्पीड दिसून येईल.
ठिबक.
आम्ही पळालो की ते पळतील.
जिल्ह्यात राष्ट्रवादीची अन्य कोण्या पक्षासोबत स्पर्धा आहे का फक्त आपल्या आपल्या पक्षासोबत?
आमची कोणाच्याही सोबत स्पर्धा नाही. आमचा पक्ष जिल्ह्यात नंबर 1 झाला पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. देवदादाकडे बाई,
दादा.
आता जसं प्रतापरावजींनी सांगितलं, येणाऱ्या 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमान तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी मी आणि माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला कल्पना द्यावी ह्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती. आता आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचीच निवड का?
मी 30-35 वर्ष काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसमध्ये काम करताना मला अतिशय नम्रपणाने सांगितलं पाहिजे की मला नेहमी मायनॉरिटीच्या लोकांनी खूप मोठी मदत केली. आमचे बौद्ध समाजाचे असतील, मुस्लिम बांधव असतील, मातंग असतील, सगळ्यांची मी नावं घेत नाही. या सर्वांनी मी शरद जोशी साहेबांच्या विरोधात उभा टाकलो होतो. आपल्याला जर त्यातली काही जुनी मंडळी जी असेल 95मध्ये सगळ्यांनी विरोध केला, पण ह्या सगळ्यांच्या ताकदीवर मी त्यावेळेस शरद जोशी सारख्या शेतकरी संघटनेच्या राष्ट्रीय नेत्यांना हरू शकलो. मला आपल्याला सांगायला हरकत नाही की मला शिंदे गटाकडूनही ऑफर होती की आमच्याकडे या. मी ओमप्रकाशजी पोखरणा आमच्या मित्रांनी जेव्हा मी चर्चा केली, आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते जसं आता प्रतापराव म्हणाले, सेक्युलर पक्ष जे आहे या आघाडीमध्ये तो राष्ट्रवादीचा आहे. प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा पवार म्हणतात, छत्रपती शाहू, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले ह्या सर्वांच्या विचाराचा हा पक्ष आहे. म्हणून मला वाटलं की ज्या पक्षामध्ये मी 30-35 वर्ष होतो, ज्या विचारानं तो पक्ष काम करत होता, त्या पक्षामध्ये आपण गेलो तर जास्त चांगलं राहील, म्हणून मी इकडं आलो.
काँग्रेस आता सेक्युलर झाली नाही का?
वारंवार आपल्या बदलणाऱ्या भूमिकेमुळे आपलं राजकीय नुकसान होत नाही असं तुम्हाला वाटत नाही?
हा, त्याच्याबद्दलही बोलतो. जो कोणी कार्यकर्ता सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्याची अपेक्षा असते की आपल्या कल्पनेप्रमाणे मला काम करता आलं पाहिजे, लोकांची कामं करता आलं पाहिजे, ज्या भागाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागातले विकासाचे प्रश्नही सोडवता आले पाहिजे. राजकारण कशासाठी? नुसतं पक्षासाठी नाही, पक्षाच्या बरोबर पक्षाच्या ताकदीतून आपल्याला आपल्या मतदारसंघातले विकासाचे प्रश्न सोडवता आले पाहिजे.
दादा, काँग्रेस आता सेक्युलर झाली नाही का? काँग्रेस सेक्युलर नहीं है क्या?
मैं कौन सेक्युलर है कौन नहीं है ये बोल रहा हूं नहीं, मैं अब जहां गया वो सेक्युलर है इतने आपको बोल रहा हूं.
भाजप में भी गए. दादा, दादा.
काँग्रेस खरंच सोडावं लागेल.
अगर टीका ही करनी है तो कांग्रेस भी उद्धव ठाकरे के साथ गई, बराबर है, गई ना. तो सेक्युलरिज्म का जैसी कांग्रेस की सेक्युलरिज्म है वैसी बाकी के लोगों की है.
दादा, निवडणूक आली की आपण पक्ष बदलतो असा आरोप आहे. ह्या बी महानगरपालिका इलेक्शन आली नाही, महानगरपालिका या निवडणूक.
नाही, तुम्ही आतापर्यंत निवडणूक लढली का कधी? नाही, ऐकून घ्या, तुम्ही कधी निवडणूक लढलात का? निवडणुकी पुढेच पक्ष बदलावा लागतो. प्रतापरावकडून शिका ना थोडंसं. यशस्वी राजकारणी निवडणुकीच्या पुढेच पक्ष बदलतो.
काँग्रेस सोडायचं मुख्य कारण काय?
काँग्रेसमध्येही मला खूप मान सन्मान मिळाला. मला सांगायला हरकत नाही की आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांनी मला खूप वेळा विधानसभेमध्ये संधी दिली, लोकसभेमध्ये संधी दिली.
हा, हे आजही मानतात तुम्हाला काँग्रेसमध्ये.
पण शुक्ला, तुमचं वय काय आता?
नाही, ते जाऊ द्या दादा आता.
नाही, तो इतिहास
कार्यकर्ते आहे.
ऐकून घ्या, सांगण्यामागे तुम्हाला हे बा, माझं ऐका तरी, मला विचारलं मला ऐका ना, मला प्रश्न विचारलाय माझा ऐका, कारण माझा विषय समजून घ्यासाठी तुम्हाला थोडं इतिहासात जावं लागेल.
एक गोष्ट लक्षात ठेवा, आता राजकारण बदललं, सगळे बदललं. हा, तुमच्यापेक्षा लहान आहे मी.
ह्या जिल्ह्यामधले स्वातंत्र्यानंतरचे नेते कोण? डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब.
मी काय
त्यांनाही प्रसंग आला होता महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस काढण्याचा.
हो ना, मसा काढायचा.
पद्मश्री शामरावजी कदम पक्ष बदलला होता, बळवंतरावजी चव्हाण पक्ष बदलला होता, कुंटुरकरनी पक्ष बदलला होता, बाबासाहेब गोरठेकरांनी पक्ष बदलला होता.
हा.
आता काय काय नाव सांगू नका. परिस्थिती अशी निर्माण होते राजकारणामध्ये की ज्या पक्षामध्ये आपण राहतो तिथे जर आपल्याला गुदमरल्यासारखं होत असेल आणि आपल्या विचाराप्रमाणे आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळत नसेल, आपल्या विचाराप्रमाणे आपल्याला विकास होत नसेल, तर असे प्रसंग येतात. मी तुम्हाला सांगतो,
मग असा प्रश्न विचारला तुम्ही चिडता का हो दादा?
दादा, अजित दादाकडून काय आश्वासन दिले का? अजित दादाकडून काय आश्वासन दिलेत का?
दादा, दादा, असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुम्ही चिडता कशासाठी?
सांगायचे असतात का? काय म्हणलात?
असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही चिडून का तुझं वय किती विचारता?
हां, चिडायचं नाही. वय विचारण्यामागे इतिहास सांगायचं होतं.
हे बघा, यशस्वी यशस्वी राजकारणी यशस्वी राजकारणी पक्ष बदलतो हे तुम्हाला मान्य आहे, तुम्ही खरं बोललात हे पण आम्हाला मान्य आहे, पण ते पत्रकार तुम्हाला विचारताय तर तुम्ही चिडून का बोलता त्याच्यावरती?
वय याच्यासाठी विचारलं की इतिहास सांगायचा होता. ऐकून घ्या, मी चिडलेलो नाही. शुक्लाचे माझे संबंध तुम्हाला माहित नाही. तो चिडला का?
दादा, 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 एक मिनिट, एक मिनिट. संबंध मला पण माहिती आहे, मला पण बरं का?
काय शुक्ला, तुला वाईट वाटलं का सांग? नाही.
तुम्ही वय विचारता आमचा, पहिले बी आम्हाला वय विचारलं तुम्ही.
मला माहिती आहे त्यांचं.
मग शुक्लाला वाईट वाटलं नाही, तुम्हाला का वाटलं नाही?
नाही, त्यांचं बोलत नाही मी. ह्याच्यापूर्वी पण पत्रकार आमचे भडकलात तुम्ही, त्याच्याबद्दल बोलतोय.
नाही नाही नाही, भडकायचं कारण एकच आहे की आमच्या सिनियरिटी प्रमाण नाही नाही
तुमचं राजकारण तितकं झालंय, पण पत्रकारिता तुमच्या सारख्यांच्या सोबत करताना आमचं पण तितकं, आम्हाला पण तितका अनुभव झालाय, त्यामुळे तुम्ही चिडत नका जाऊ, त्याची उत्तरं देत जा.
नाही ऐकून घ्या ना, नाही नाही ऐकून घ्या. सिनियरिटी प्रमाणे प्रश्न विचारले पाहिजेत अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
बरं दादा, बिलोली तालुक्यामध्ये आपल्या बिलोली तालुक्यामध्ये आपलं फार मोठं वर्चस्व आहे, मला माहिती आहे, म्हणजे जाणून आहे, मी दुसऱ्या आता म्हणत नाही, खरंच म्हणतोय. पण तिथे किती कार्यकर्ते आहेत उद्या प्रवेश करणार बिलोली देगलूर तालुक्यात?
नाही, मी उद्या त्या दिवशी यादी जाहीर करणार आहे निलंगेकर, मोठ्या संख्येने आहेत तुम्हाला सांगतो.
म्हणजे पदावर असलेले.
प्रतापराव म्हणल्यासारखं आजच आपण यादी नाही, आम्ही यादी देऊ, पेपरला जाहिरात देऊ, कोण कोण प्रवेश करणार आहे. त्या ठिकाणी काय आहे, कार्यकर्त्याला जोपर्यंत आपण प्रवेशाचा काही कार्यक्रम झाला नाही त्याच्या अगोदर जर डिक्लेअर केलं ना, बरं वाटत नाही. आता तुम्हीच जसं म्हणालात की मोहनरावच्या प्रवेशाच्या वेळेस माझाही प्रवेश अपेक्षित होता तुम्हाला लोकांना. आम्ही त्यांना एकच विनंती केली होती की आम्हाला मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, 4 मतदारसंघातले जवळपास 15 ते 20 हजार लोक येणार आहेत आणि त्याच्या अगोदर मला कार्यकर्त्याशी चर्चा करायची आहे की मी असा निर्णय घेतो, तुम्ही माझ्याबरोबर येता की नाही, म्हणून मी उशिरा केला.
5 मिनिटं बसले.
कार्यक्रमासाठी कार्यकर्ते पदाधिकारी किती उपस्थित राहणार आहेत?
काय म्हणलं?
किती राहणार आहे?
अरे नाही नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
कार्यक्रम आहे ना नरसीला, त्या कार्यक्रमाला पदाधिकारी कार्यकर्ते किती उपस्थित राहणार?
हो.
हां, मी सांगतो, किमान 15,000 आणि जास्तीत जास्त 20,000.
दादा, आता येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये महायुती शतप्रतिशत का राष्ट्रवादी शतप्रतिशत?
काय म्हणलं
येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असतील त्याच्यामध्ये शतप्रतिशत महायुतीसाठी प्रयत्न करणार का शतप्रतिशत राष्ट्रवादीसाठी?
प्रतापराव? काय म्हणले प्रतापरावचं? आमचं काम राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 जिल्ह्यामध्ये करण्याचं आहे, ते काय काय लागेल ते करू आम्ही.